हाय, हॅलो, नमस्कार. Madhurani's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरडया. तर सकाळी सकाळी ना म्हणजे आम्ही 6 वाजेलाच हे जो घाट घेणं असं म्हणतात कुरडईचा, तर त्याची तयारी या ठिकाणी केली होती आणि आई जोडीला होती. त्यामुळे ही ही गोष्ट जी आहे ना घाट घेणं, त्याला दोन व्यक्ती पाहिजे. बाकीच्या गोष्टींसाठी तरी आपण एकटं करू शकतो. सो आईच्या हाताखाली या गोष्टी करायला तर लहानपणापासून आपल्याला सवय असते. आता बघा ना, आई माझ्या घरी आली आहे तरी पण आहे ना तिचं असं आहे की तुला पण या गोष्टी आल्या पाहिजे आणि आपल्याला येत आहे ना तर आपण विकत घेण्यापेक्षा स्वतः करायला काय हरकत आहे, असं तिचं कायम म्हणणं असतं आणि आपण ती गोष्ट कायम शिकत जातो. सो प्रत्येक आईचं असंच म्हणणं असतं. ती ती पहिले ज्या वेळेस ती गावात राहायची ना त्यावेळेस मला ती द्यायची आणि मेन म्हणजे ना सासूबाई होत्या, त्यामुळे आम्हाला कधी कोणाकडनं काही घ्यायची कधीही गरज पडली नाही. आई सगळं बनवायच्या आणि इवन दुसऱ्यांना पण द्यायच्या, मुलींना वगैरे. पण आता गोष्ट अशी आहे ना, आई नाही आहे, त्या म्हणजे सासूबाई आणि मम्मी आहे, पण ती फ्लॅटमध्ये राहते, तिच्याकडे तितकी जागा नाही आणि तीही एकटीच असते. सो तिला मी बोलले की तू इकडे ये आणि मग आपण मिळून करूया काही गोष्टी. सो फक्त मला कुरडईलाच तिची गरज होती, बाकीच्या गोष्टी मला येणारच होत्या. तरीही तिचं असं होतं की मी आहे ना तर तू या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत कर, म्हणजे काही चुकलं किंवा तुलाही लोड येणार नाही. मुलं आहे मागे, त्यांचं स्कूल, या सगळ्या गोष्टी म्हणजे इव्हन आहे ना शिवांशला स्कूलला सोडवण्यापासून तर घरी आणण्यापर्यंत, घरातलं धुणं भांडी, काही बनवायचं असेल ते, मुलांसोबत खेळणं, या सगळ्या गोष्टी ना 8 दिवसात माझी आईसोबत असल्यामुळे ना ती सगळ्या गोष्टी करायची. आणि काल ती गेली आहे तिच्या घरी, कारण की तिला एका कार्यक्रमाला जायचं होतं त्यामुळे. सो हा व्हिडिओ कालचा आहे आणि घाट वगैरे घेतला, सगळं आवरून लागली आणि त्यानंतर आई घरी गेली. आणि हे सगळं ना आपल्यासाठी आपली आईच करू शकते, आपण दुसऱ्यांकडनं अपेक्षा करू शकत नाही. आणि बघा ना, पापडचं पण असंच होतं की एक दिवस तर आम्ही पापड केले आणि थोडंसं पीठ उरलेलं होतं. तिला म्हटलं की मी नंतर करेल, तरीही तिने माझ्यासोबत तेवढं पीठ मळलं आणि पूर्ण पापड वगैरे सगळी तयारी केली आणि माझ्याकडनं आणि आम्ही दोघींनी मिळून ना त्या पापड पूर्ण लाटूनच घेतले. ती बोलली तू नंतर एकटी राहील, मुलं त्रास देतील आणि तुझ्याच्याने होणार पण नाही, मी आहे तर तुला मदत करू लागते आणि करून घेते. शेवटी तिने ते माझ्याकडनं करूनच घेतलं. आता हा घाट घेणं बघा ना, तिने पण आदल्या 2 दिवस आम्ही घाट घेतले 2-2 किलोचे. आदल्या दिवशी तिने घेतला, दुसऱ्या दिवशी हा मी तिला म्हणजे मी म्हटलं की मी करून बघते. सो असं आहे ना, आईच्या हाताखाली आपण प्रत्येक गोष्ट शिकत असतो आणि आई असली की चुकलं काही झालं तर ती आपल्याला तेवढं समजूनही घेते आणि समजूनही सांगते. सो अशा पद्धतीने घाट घेतला आणि खूप मस्त वाटलं. कारण की ना या गोष्टी लहानपणापासून मी बघत आले, शेजारी पाजारी असो किंवा कुठेही, तर आईच्या हाताखाली नेहमीच या गोष्टी करत आलेले आहे आणि आजही या गोष्टी करायला मला तितकंच आवडतं. जर आवडत नसतं ना तर हे सगळं मी आईकडनं घेऊन घेतलं असतं, पण मलाही तितकीच आवड आहे ना, त्यामुळे तिला म्हटलं तू इकडे ये म्हणजे मलाही या गोष्टी करायला मिळतील. सो सगळं झालं आणि नंतर टेरेसवर आलो आणि वाजले होते 7. बघा 7 वाजताच आम्ही कुरडया घालायला घेतल्या, कारण की ना सकाळी ऊन नसतं आणि ऊन नसल्यामुळे ही काम वरती टेरेसवर आरामात निवांत बसून होतात आणि नंतर 9 वाजता बरोबर टेरेसला ऊन येतं आणि त्या उन्हात मग आपल्याला त्रासही व्हायला नको. अशा पद्धतीने ना थोडंसं लवकर उठायचं आणि व्यवस्थित वेळेवरती ही गोष्ट करून घ्यायची आणि दुपारी निवांत आपल्याला आरामही करता येतो. आणि या सगळ्या वाळवणाच्या गोष्टी ना वेळेत झालेल्या बऱ्या असत्या, नाही तर त्या व्यवस्थित सुकत नाही. चीकही बघू शकतात आपला खूप मस्त झाला आहे आणि आईनी या सोऱ्यांमध्ये व्यवस्थित मला पटापट भरून देत होती, त्यामुळे त्या कुरडया घालायलाही वेळ लागला नाही अजिबातच. त्यानंतर ना खाली आले आणि नाश्ता बनवायचा होता. हे घरी बनवलेलं साजूक तूप आहे आणि तूप बघू शकता एकदम मस्त झालेलं आहे. तर शिरा बनवायचा होता ड्रायफ्रुट्सचा आणि मेन म्हणजे ना प्रसादाचा असतो तसा, कारण की आमच्या घरात ना मुलांना असो किंवा त्यांना असा शिरा आवडतो, तर हा त्यांच्यासाठीच मी बनवत होते. म्हटलं मग त्याबरोबर मुलं आणि सगळेच खातील. तर खूप मस्त असा तो तूप झालाय ना, त्यामुळे तो शिराही मला तितकाच छान बनवावासा वाटला. तर याच्यामध्ये ना मी ड्रायफ्रुट्स आधी फ्राय करून घेतले होते, ते काढून घेतले, तूप घातलं आणि रवा घातला. <coughs> सॉरी. तर रवा कधीही ना आपल्याला शिरा बनवायचा असेल ना तर बारीक वापरायचा, म्हणजे शिराही छान होतो. वेलची पावडर जी वेलदोडे आहे ते मस्त खलबत्त्यात कुटून घेतले आणि बघू शकता तूप सगळ्या बाजूने सुटल्यानंतर ना आपल्याला जितकं तूप जितकी साखर तितकंच दूध असं सगळं प्रमाण असतं, थोडंसं कमी जास्त करू शकतात. तर दूध पण इकडे एका बाजूला उकळवायला ठेवलं होतं. आणि आपण या सगळ्या गोष्टी म्हणजे कुरडईचं किंवा वाळवणाच्या गोष्टी करतो ना त्यावेळेस प्रचंड पसारा निघतो, प्रचंड भांडे निघतात. आणि मी जोपर्यंत हे बनवत होते ना तोपर्यंत मम्मीने तिकडे भांडी वगैरे सगळे मोठी मोठी जी होती ना डबे पातेले सगळं काही घासून घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही नाश्ता करणार होतो. सो बघू शकतात छान असा रवा भाजल्यानंतर दूध घातलंय आणि तितका सुंदर असा हा शिऱ्याला कलर देखील आलेला आहे. आवडीनुसार ना साखर तुम्ही कमी जास्त करू शकतात, पण हा मीडियम म्हणजे खूप जास्त गोडही नाही आणि खूप जास्त फिक्काही नाही अशा पद्धतीने. तर शिरा खूप सुंदर झालेला होता आणि ड्रायफ्रुट्समुळे तो तितका सुरेखही दिसतो. असो तर ना सकाळी नाश्त्याला मस्त असा आमचा हे झालेला आहे. नंतर मी आले होते टेरेसवरती कुरडया बघण्यासाठी आणि तुम्ही बघू शकतात कुरडईचा कलर खूप मस्त आलेला आहे. आणि ना थोडंसं मध्ये आभाळ येत होतं, त्यामुळे मध्ये थोड्याशा ओल्या राहिलेल्या आहे, तरीही आम्ही खूप सकाळी घातलेल्या होत्या. आणि संध्याकाळी कसं होतं ना, रात्री जर बाहेर ठेवल्या ना, रात्री थंड हवा असते आणि पुन्हा त्या नरम होण्याची शक्यता असते. तर मग अशा पद्धतीने ना सगळ्या काही कुरडया ज्या होत्या ना त्या हळूहळू काढून त्या टपामध्ये मी व्यवस्थित ठेवत होते. आणि जी बाजू ओली आहे ना ती बाजू उलटी करून ठेवायची, जेणेकरून तिला हवा लागते आणि ती व्यवस्थित सुकवली जाते. आणि वाळवणाची कुठलीही गोष्ट केली ना तर खूप नाजूक पद्धतीने तिला आपल्याला हाताळावं लागतं. सो आता ही जी कुरडई आहे ना 3 दिवस ती मी लागोपाठ वाळवणार आहे. जसं की आता वडे, पापड, कुरडया, शेवया या सगळ्या झाल्या आणि वरचा जो आमचा देवाचा रूम आहे ना तिथं मी सगळं व्यवस्थित असं पॅक करून ठेवलंय. आणि नंतरला जे सगळे माझे डबे आहे ना ते एक सोबत सगळा हा जो बनवायचा आहे त्या त्या गोष्टी त्या सगळ्या झाल्यानंतरच मी डबे वगैरे घासून आणि सगळं एक सोबतच भरणार आहे. त्यामुळे ना एक तो स्पेशल रूम आहे का तिथे जास्त कोणी जात नाही आणि मुलांनाही मी जाऊ देत नाही, का सेफमध्ये त्या गोष्टी सगळ्या तिथे राहतील. वाळवून तिथं ठेवायचं, पुन्हा वाळवायचं आणि टेरेसच्या खालचाच रूम आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी मला सोप्या जातात. आणि हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशीचा आहे काय आणि होळीच्या दुसऱ्या दिवशीचा काय वाळत घातलेल्या होत्या. आणि आज नेमकी ना वीर पण मिरवायचं आहे, धुलीवंदन आहे. आता आमच्याकडे ना रंगपंचमीला 5व्या दिवशी रंग खेळला जातो. पण आता जसं की व्हिडिओज बघून स्कूलला असो किंवा सगळ्या गोष्टी धुलीवंदनला धुळवड खेळतात असं म्हणतात, पण नाशिकमध्ये ना 5व्या दिवशीच रंगपंचमी आणि खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. तरीही मुलांचं दिवसभर चालूच होतं, पिचकारीने रंग खेळणं, पाणी उडवणं या सगळ्या गोष्टी. सो आता मी हे सगळं भरून घेते. शिवांशचं खेळून झालं आणि तो मला बोलत होता की मम्मा तू माझ्याकडे दे आणि मी व्यवस्थित असा ठेवतो. आता त्यालाही आपल्याला त्याचं मन दुखवता येत नाही. जसं लहान मुलांनाही आपण करतो ना त्या गोष्टी करायला आवडतात. सो त्यांनाही हाताशी घेऊन कधी कधी अशा गोष्टी करायला हव्या. आणि या गोष्टी ज्यावेळेस आपण घरात करतो ना त्यावेळेस त्यांना ते कळतं की कसं बनवलं जातं, त्याच्या मागची मेहनत काय असते. आता मेहनत तर नाही, पण लहानपणापासून जसं आपण बघितलंय की हे सगळं करण्यासाठी इतकं सगळं करावं लागतं आणि आपण केलं तर त्या मुलांना दिसतं. सो या गोष्टींना म्हणजे जुन्या जरी असल्या ना तरीही मला करायला आवडतात त्या आणि मुलांनाही तितकंच ते आवडतं, आनंद होतो की आपल्याकडे हे सगळं केलं जातं. सो अशा पद्धतीने सगळ्या कुरड्या मी भरून ठेवल्या. थोड्याशा ओलसर आहे ज्या दुसऱ्या दिवशी मी पुन्हा सुकवणार, 3 दिवस तरी सुकवाव्या लागतात. आणि इकडे आमचं रंग खेळायचं कामही चालू होतं. तर बघू शकतात वीर असा आमच्याकडे मिरवला जातो. सध्या आता आम्ही गावाच्या थोडंसं लांब राहतो. गावामध्ये मुलांना मस्त सजवलं जातं, मस्त ढोल ताशांच्या गजरात त्यांना त्या होळीभोवती मिरवलं जातं. नंतर घरी उचलून आणतात, त्यांचे पाय वगैरे धुतात आणि नंतर तळी भरली जाते, वीराची तळी म्हणतात. आणि हे प्रत्येक वर्षातून एकदा असतं आणि आपल्या ज्या परंपरा आहेत ना त्या आपण नक्कीच केल्या पाहिजे.
सो आमच्याकडे ना जसं मला जमेल ना तसं सगळ्या गोष्टी मी पार पाडायचा प्रयत्न करते. आपण कितीही मॉडर्न जमान्यात आलो असलो तरीही आपल्या परंपरा जपणं हे आपल्या हातात आहे आणि ज्यावेळेस आपण सगळ्या या गोष्टी करू ना त्याच वेळेस त्या आपल्या मुलांना देखील समजतात आणि लहानपणापासून त्यांच्यावरती त्यांच्या मनावर रुजवल्या जातात की जेणेकरून त्यांनाही मोठेपणी या सगळ्या गोष्टी करायची आवड निर्माण होते. तर हे सगळं माझा अणू करत होता आणि असो. सो आता तळी वगैरे भरली गेली या ठिकाणी. अशा पद्धतीने ही विराची तळी धुलीवंदनच्या दिवशी भरली जाते आणि पाचव्या दिवशी आमच्याकडे रंगपंचमी साजरी केली जाते.